विशाळगड व गजापूर जिल्हा कोल्हापूर येथे काही समाजकंटकांनी मुस्लिमांचं धार्मिक स्थळ असलेल्या दरगाह मस्जिदवर तसेच निष्पाप मुस्लिम समाजातील लोकांवर भ्याड हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये दरगाह मस्जिदीचं तसेच मुस्लिम लोकांच्या घराचं व दुकानांचं अतोनात आर्थिक नुकसान झालंय. या भ्याड कृतीच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील हेरले गाव हे कडकडीत बंद ठेवण्यात आलंय. या बंदला हेरले गावातील सर्व धर्मातील लोकांनी प्रतिसाद दिलाय व दुकानं बंद ठेवण्यात आली होती. हेरले गाव हे हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्यानं कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी हातकणंगले पोलीस निरीक्षक सायकर साहेब, हेरले बीट अंमलदार खरोशी साहेब यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी हातकणंगले नायब तहसीलदार श्री चव्हाण, मंडल अधिकारी बेळणेकर मॅडम, तलाठी SV Chandane, police Patil Nayan Patil, तलाठी SV Chandane, police Patil Nayan Patil यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं गुन्हेगारांवर कठोर कारवाई व्हावी याचं निवेदन देण्यात आलं. प्रशासनाला व हातकणंगले पोलीस यांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेत यादगार चौकातून जी रॅली निघणार होती त्याला रद्द करून तिथून निघून मस्जिदमध्ये येऊन प्रार्थना करून बंद शांततेत पाळण्यात आला. यावेळी माजी सभापती राजेश पाटील, जव्हार कारखान्याचे संचालक आदगोंडा पाटील, मंगेश काशीद, चंद्रप्रभा सोसायटीचे चेअरमन बालीचंद जमादार, मुस्लिम समाजाचे चेअरमन इम्तियाज खतीब, मुनीर जमादार, इम्रान खतीब, रियाज जमादार, राजू खतीब, इब्राहिम खतीब, आमीन बारगीर, आसिफ पेंढारी, इरफान कुर्णे, अल्ताफ जमादार, हर्षद खतीब, अशफाक देसाई तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हेरलेहून समीर पेंढारी.